श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या त्रितपपूर्ती पुण्यतिथी सोहळ्याची नेवासा तालुक्यातील देवगड इथे भक्तिमय वातावरणामध्ये सांगता करण्यात आली आहे. यावेळी जवळपास तीन लाख भाविकांनी दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली. श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या त्रितपपूर्ती पुण्यतिथी सोहळ्याची नेवासा तालुक्यामधील देवगड इथे गुरुवर्य भास्करगिरी महाराजांच्या काल्याच्या कीर्तनानं तसेच काल्याचं वाटप करून गुरुवारी चार एप्रिल रोजी उत्साहपूर्ण आणि भक्तिमय वातावरणामध्ये सांगता करण्यात आली. सांगता प्रसंगी सुमारे तीन लाख भाविकांनी भगवान दत्तात्रयांसह संत किसनगिरी बाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. शेवटच्या श्वासापर्यंत संतांचं पायीक राहून जगणं हाच खरा जीवनामधला आनंद आहे, असं प्रतिपादन श्री क्षेत्र देवगड येथील गुरुदेव दत्त पीठाचे प्रमुख महंत गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांनी यावेळी झालेल्या काल्याच्या कीर्तनामध्ये बोलताना केलंय. यावेळी ज्ञानसागर सभा मंडपामध्ये गुरुवारी झालेल्या काल्याच्या कीर्तनामध्ये बोलताना हरिभक्त परायण गुरुवर्य भास्करगिरी महाराज म्हणाले की श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांनी आपला देह झिजवून भक्तांच्या सुखासाठी गुरुदेव दत्त पीठ देवगड क्षेत्री निर्माण केलं. त्यांनी दिलेली शिकवण आचरणामध्ये आणून इथे धार्मिक कार्य सुरू करण्यात आलंय. आपण त्यांचे पाईक आणि सेवक आहोत. मालक कधीच बदलत नाही, सेवक बदलत असतो. म्हणून संतांचे पाईक राहून जीवन जगा आणि आनंद प्राप्त करा, असं आवाहन त्यांनी बोलताना केलंय. आपल्या देशाची वैभव संपन्नता ही अध्यात्माची ताकद आहे. देशामध्ये ज्या ज्या वेळेस संकट आली त्या त्या वेळेस आध्यात्मिक शक्तीनं देशाचं संरक्षण केलंय. हा पूर्वीचा इतिहास आहे. संत हे समाजाच्या सुखाचा विचार करतात. समाजाच्या सुखाकरता ते रात्रंदिवस सदैव धडपडत असतात. आपल्या सुविचारानं समाजाला स्थिर ठेवण्याचं काम संत करत असतात. भारतभूमी ही देवदेवतांची भूमी आहे, जी ऋषीमुनींनी दिलेल्या विचारानं चालत आहे. हे संतांचे अंतःकरण आहे. म्हणून जीवनामध्ये देव भेटला नाही तरी चालेल, मात्र जीवनामध्ये संत भेटणं गरजेचं आहे. दरम्यान यावेळी मुलुक पीठाधीश्वर महंत डॉक्टर राजेंद्र प्रसाद देवाचार्य, राजस्थान जोधपूर येथील परमपूज्य गोवत्स राधाकृष्ण महाराज, ठाणे येथील महंत बालयोगी सदानंद महाराज, शिर्डी येथील महंत स्वामी काशिकानंद महाराज, विदर्भ अकोला येथील हरिभक्त पारायण नाना महाराज उजवणे संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर देवस्थानचे प्रमुख शिवाजी महाराज देशमुख, महंत चंद्रशेखर महाराज भारती, महंत सुनीलगिरी महाराज, मुक्ताई आश्रमाचे महंत गोपाल नंदगिरी महाराज, हरिभक्त पारायण वेणू महाराज वेताळ, आमदार बाळासाहेब मुरकुटे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांच्यासह भाविक मोठ्या संख्येनं इथे उपस्थित होते.
यावेळी डॉक्टर राजेंद्र प्रसाद देवाचार्य गोवत्स राधाकृष्ण महाराज यांच्या हस्ते काल्याची दहीहंडी फोडून उपस्थित हजारो भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या सांगतेच्या प्रसंगी देवगडला सुमारे तीन लाख भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. मंदिर प्रांगण गर्दीनं अगदी फुलून गेलं होतं. देवगड नगरीला यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. यावेळी झालेल्या सांगतेच्या प्रसंगी बोलताना मुलुक पीठाधीश्वर महंत राजेंद्र प्रसाद देवाचार्य म्हणाले की सर्वांना एक साथ संत दर्शनाचा लाभ या सोहळ्यामध्ये मिळाला आहे. हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे. जीवनामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत संत कृपा, संत सहवास मिळत राहो अशी प्रार्थना त्यांनी यावेळी केली आहे.
करू द्या, फक्त त्यांना सुबुद्धी निर्माण व्हावी आणि रक्ताची पाठ वाहून जे सुखाची इच्छा करतात त्यांनी फक्त बंधुत्वाच्या नात्याने विचार करा, सुख मिळाल्याशिवाय राहणार काय? आपल्याला दयामाई येत नाही का काही? ज्या गायीने तुमचा एकुलता एक मुलगा जगवला, मुलाचा जन्म झाला, आई मेली, आणि त्याच गाईच्या दुधावर तुमचा वंशाचा दिवा तुम्ही जगवला, आणि ती भाकड झाली म्हणून काय कत्तलखान्यात पाठवता? उद्या तुम्ही नाही भाकड होणार का? धर्म रक्षणाकरता म्हणजे शरीर सुदृढ करा आणि मन बळकट करा. मग शरीर सुदृढ कशाने होईल? तर ते दह्या दुधाचा आहार घ्या. पौष्टिक आहार जगामध्ये गाईचं दूध हे सर्वश्रेष्ठ आहे, आणि तेही गावरान गाईचं. निमित्ताने त्या गोप गोपिकांचं अंतःकरणाचं प्रेम दृढ होत आणि त्या गवळणीला आणखीन एक रात्रभर सुद्धा खपत नव्हतं. त्या गाराण्याच्या निमित्ताने यशोदा इकडे जायचं. एक दोन मिनिटं गाराणे सांगता येत होते, पण तास तास सांगत होत्या, प्रभूचं दर्शन होत राहत. म्हणून पहिल्यांदा चोरीच्या निमित्ताने दर्शन, नंतर गाराण्याच्या निमित्ताने दर्शन, अशी सगळी त्या गोकुळातल्या गोपिकांची अवस्था झाली. इथं आता सजाती आणि विजातीची भिन्नता आहे, पण भाव भक्ताचा आहे. पात्र कोणतेही असू द्या, पण भाव तर भक्त भक्ताचा आहे ना. त्या गवळीचं किती प्रेम होतं आणि गोपाळांचं किती प्रेम होतं हे सगळं तिथंच आपल्याला गेल्यावर कळतं. गोकुळीच्या लोकात झाले ब्रह्मज्ञान, केलिया वाचून जप तपे. ती कुठं त्यांनी जप केला नाही, कुठं तपश्चर्या केली नाही, कुठं आणखीन काही केलं नाही, पण घरोघरी अवघी झाले ब्रह्मज्ञान. याचं एकच कारण प्रभूची सेवा, प्रभूच्या विषयी असलेला अंतःकरणातला हा भाव. गवळणीचे सगळ्या आज या घरात उद्या त्या घरात गवळणी गाराणे सांगायला लागल्या. यशोदा आई कंटाळली, पण गवळणीची अवस्था अशी होती की आता गाराणे सांगायला जाता येईना आणि प्रभूचे दर्शन होईना. प्रभू सकाळी जाता गाराणे सांगितल्यामुळं सकाळी जातात गोधन घेऊन आणि संध्याकाळी येतात. पूर्वीची पद्धती प्रातःकाळी जायचे आणि झिंझुडप्याचे.
पूज्यपाद श्री किसनगिरी बाबा जी की त्रितपपूर्ति महोत्सव में दासानुदास को उपस्थित होने का सौभाग्य मिला. ये निश्चित ही गुरु गोविंद की कृपा है, संतों की कृपा है. और विशेष सौभाग्य की बात है कि यहाँ एक साथ इतने संतों के दर्शन का सौभाग्य मिला. वर्तमान के भोगवादी भौतिकवादी युग में पूज्य बाबा की कोटि के अत्यंत सहज, सरल, विनम्र, सर्वथा अहंकार शून्य एक प्रेमी अनुरागी संत के दर्शन का, एक गुरुनिष्ठ संत के दर्शन का सौभाग्य मिला. हम सब बहुत ही आनंद का अनुभव कर रहे हैं. और श्री दत्त भगवान, सिद्धेश्वर महादेव, श्री पंढरीनाथ भगवान, श्री ज्ञानेश्वर भगवान, शांत ब्रह्म श्री एकनाथ जी और उनके आराध्य विजयी पांडुरंग, ये सब ऐसी कृपा करें कि हम लोगों को जीवन की अंतिम श्वास तक ऐसे ही संतों का समागम और सत्संग प्राप्त होता रहे.
पडले केली.
आता उठावे ते म्हणा.
म्हणे
देवा.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.